आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव रविवार दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक 10-12 हजार पिशवीची अंदाजे कांदा आवक आली होती. बाजारभाव निवडक वकले काही 1-2 वकले 270 ते 300 रुपये, म्हणजे 27 ते 30 रुपयाने 2-4 वकले विकली गेली. सुपर गोळे कांदे 240 ते 270 रुपये, सुपर मीडियम कांदे 210 ते 240 रुपये, गोलटा गोलटी कांदे 140 ते 170 रुपये, चिंगळी कांदे 70 ते 100 रुपये, बदले कांदे 50 ते 100 रुपये, हलके कांदे सिंगल पत्ती डॅमेज 180 ते 190 रुपये असा बाजारभाव एकंदरीत आज आळेफाटा येथे कांद्याला पाहायला मिळाले. आळेफाटा येथे आठवड्यातून 3 दिवस म्हणजे रविवार, मंगळवार आणि शुक्रवार असे 3 दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा. जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.